नमस्कार मित्रांनो, माऊली गोट फार्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत चारा नियोजनाविषयीची माहिती. माझा गोट फार्म हा पूर्ण बंदिस्त असल्यामुळे चारा नियोजन हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी चारा नियोजन म्हणून माझ्या शेतीच्या चारी बाजूने जो बांध असतो त्या बांधावर हत्तीगॅस लावले आहे व शेवरीची लागवण केली आहे. त्याचप्रमाणे दहा गुंठ्यामध्ये बेबीकॉर्नची वैरण केली आहे. ती वैरण दिवसातून दोन वेळा कुट्टी करून मी शेळ्यांना देतो. त्याचप्रमाणे आमच्या इथं बागायती क्षेत्र असल्यामुळे जो द्राक्ष बागेचा खुडा असतो तो शेळ्यांना आम्ही चारा म्हणून देतो. त्यामुळे हिरवा चारा जो शेवरीतील लागत असते ती आम्हाला जास्त प्रमाणात लागत नाही. हिरव्या चाऱ्याबरोबरच आम्ही सुका चारा म्हणून शाळवाची पेंडी कुट्टी करून ती देतो. त्याचप्रमाणे अ, भुसकाट पण त्या शेळ्यांना देतो. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता शेळ्यांना आणि पिल्ल्यांना भरडा म्हणून मक्का आणि अ, शेंगपेंड देतो. पिल्ल्यांना सेपरेट दुधात भिजवून अ, शेंगपेंड देतो आणि शेरडांना मक्का आणि अ, शेंगपेंड मिक्स करून अ, देतो. पिल्ल्यांच्या शेळ्यांना जरा जास्त भरडा असतो आणि जी गाभण शेळ्या आहेत त्यांना भरडा थोडा कमी. अशा पद्धतीने माझ्या शेळ्यांचं डेली रुटीन भरडा आणि वैरणचं असतं.